दोनशे एक्कावन्न दक्षिण सोलापूर मतदारसंघातील बधू मतदार बंधू भगिनींना माझा नमस्कार. सोलापूरच्या या दक्षिण सोलापूर मतदारसंघातून मी अपक्ष म्हणून उमेदवारी लढतो आहे याची आपल्याला सगळ्यांना जाणीव आहे. गेले दहा बारा दिवस अतिशय शेवटच्या क्षणी माझा अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज राहिला आणि तेव्हापासून अतिशय कमी वेळात मी दक्षिण सोलापूरच्या ग्रामीण भागात आणि शहराच्या हद्दवाढ भागामध्ये सर्व भागात फिरलो. आपण सर्वांनी माझं अत्यंत मनापासून ज्या पद्धतीनं आपण आप्पासाहेब काडादी यांच्यावरती प्रेम केलं, काडादी परिवारावरती प्रेम केलं, तशाच पद्धतीनं माझं प्रत्येकाने आपल्या गल्लीमध्ये, आपल्या घरामध्ये त्या ठिकाणी जागोजागी स्वागत केलं, औक्षण वाहिलं. अशा पद्धतीचं प्रेम मला वाटतं फार कमी लोकांना मिळालं असेल, परंतु याबद्दल मी अत्यंत आपला आभारी आहे. परंतु गेली दहा वर्ष आपण पाहतोय, ज्या भाजपच्या उमेदवारांना आपण त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून पाठवलं, त्यांनी या भागाचा विकास कसा केला याची आपणा सर्वांना माहिती आहे. या भागातला विकास तर झालाच नाही, परंतु शहरातल्या कोणत्याही चांगल्या योजना होत्या त्याही बंद पडल्या आणि म्हणून दक्षिण सोलापूरचा ग्रामीण भाग असू देत किंवा शहराचा हद्दवाढ भाग असू दे, हा विकासापासून वंचित राहिला आहे. आणि त्या ठिकाणी ज्या पायाभूत सुविधा आहेत, रोड, रस्ते, नाले, पाणी, पिण्याचं पाणी, शेतीचं पाणी, ह्या सगळ्यापासून गेल्या अनेक वर्षापासून हा भाग वंचित राहिलेला आहे. आणि अशा या परिस्थितीमध्ये वास्तविक माझी आमदार म्हणून त्या ठिकाणी होण्याची इच्छाही नव्हती, परंतु एक आपल्या सर्वांच्या आग्रहाखातीर, सर्व नेत्यांच्या आग्रहाखातीर मी या ठिकाणी ह्या ठिकाणी अपक्ष म्हणून उमेदवारी लढतोय. अपक्ष म्हणून त्या ठिकाणी लढताना फार मोठा लढाई त्या ठिकाणी द्यावी लागते याचीही मला कल्पना होती आणि त्या पद्धतीनं मी आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचलो आणि त्या ठिकाणी आपल्याला आपण ज्या पद्धतीनं मला प्रतिसाद दिला आहे त्यामुळं या ठिकाणी ही लढाई आपल्या सर्वांची आहे याची मला जाणीव झालेली आहे. तुमचे प्रश्न हे माझे प्रश्न आहेत आणि ते घेऊन मी ह्या निवडणुकीत उतरलेलो आहे. येणाऱ्या वीस तारखेला या मतदारसंघातून आपण निवडून दिलं तर मी एक आपलाच मुलगा, आपलाच भाऊ अशा पद्धतीची भूमिका घेऊन ज्या पद्धतीनं कर्मयोगी आप्पासाहेबांनी या शहरावरती प्रेम केलं. या शहराच्या संपूर्ण विकासासाठी सहकारी क्षेत्र असू दे, शैक्षणिक क्षेत्र असू दे, राजकीय क्षेत्र असू दे किंवा धार्मिक क्षेत्र असू दे, या विविध क्षेत्रामध्ये या शहराच्या विकासासाठी, वाढीसाठी, या ठिकाणच्या शेवटच्या माणसासाठी म्हणून या ठिकाणी काम केलं. आज त्यांनी काढलेल्या सर्व संस्था ह्या सिद्धेश्वर परिवाराच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी चालवतो आहोत. फक्त चालवतच नाही तर ज्या उद्देश कर्मयोगी आप्पांनी त्या ठिकाणी ठेवला होता त्याचा संपूर्ण उद्देश त्या ठिकाणी अतिशय यशस्वीपणे कर करतोय. सिद्धेश्वर देवस्थानच्या माध्यमातून जे शैक्षणिक संस्था चालतात, धार्मिक उपक्रम चालतात, त्या आपण त्या पद्धतीनं चालतो. या भागातला दुसरा जिल्ह्यातला सहकारी साखर कारखाना म्हणून या सिद्धेश्वरला आप्पांनी मान मिळवून दिला, तो एक आदर्श अशा पद्धतीचा सोलापूर जिल्ह्यातील हा कारखाना आजही शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी इतर कारखान्यापेक्षा चार चारशे रुपये जास्त भाव देतो. अशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं आज ही सहकारी चळवळ चालू आहे म्हणून शेतकऱ्यांना चार पैसे मिळतात, ही भावना शेतकऱ्यांमध्ये आजही आहे. आपला दर जाहीर झाल्यानंतर इतर कारखाने दर जाहीर करतात, यातच ते सर्व आहे. आणि अशा या सर्व कामामध्ये मला आपण नेहमीच प्रेम दिलं. आप्पांच्या निधनानंतर ज्या पद्धतीनं आप्पांच्या सहकार्यांनी माझ्यावरती प्रेम केलं, माझ्या पाठीमागं खंबीरपणे उभारले, त्याचप्रमाणे आपण सर्व जनताही त्या ठिकाणी माझ्या पाठीमागं उभारला. म्हणून ह्या संस्था नुसता नावारूपालाच आणण्याचा आमचा प्रयत्न हा राहिला नाही, तर ह्या शेवटच्या घटकासाठी न्याय देतील. ज्या गरजा आहेत या ठिकाणी मुलींच्या शिक्षणासाठी पुण्या मुंबईला जाण्यापेक्षा या ठिकाणी महाराष्ट्रातलं दुसरं किंवा तिसरं महिला पॉलिटेक्निक, महिला इंजिनिअरिंग कॉलेज आपण काढलं. अशा पद्धतीनं काम त्या ठिकाणी आपण करतोय. संगमेश्वरसारखी एज्युकेशन संस्था पहिले ॲटॉनॉमस कॉलेज म्हणून त्या ठिकाणी ह्या शहरामध्ये आपण करण्याचा यशस्वी असा प्रयत्न केला आहे. ह्या सर्व क करत असताना आपल्या सर्वांचा सहभाग त्या ठिकाणी राहिला आहे, ह्याचा फायदा आपल्या सर्वांना होतो आहे. ह्याच धर्तीवरती येणाऱ्या निवडणुकीत जर आपण मला प्रतिनिधित्व दिलं तर मी त्या ठिकाणी आपल्यासाठी म्हणून ह्या सर्व गोष्टी विधानसभेमध्ये त्या ठिकाणी मांडून प्रत्येक प्रश्न धसास लावल्याशिवाय राहणार नाही. आणि तशा पद्धतीची भूमिका ज्या पद्धतीनं आपण त्या ठिकाणी केलं, रात्रींचे दिवस करून त्या ठिकाणी ह्या ठिकाणी काम करेन आणि आपले प्रश्न, मग ते ग्रामीण भागातल्या सिंचनाचे प्रश्न असू देत, ग्रामीण भागाचे हरितक्रांतीचं स्वप्न असू दे, शहरातले पायाभूत सुविधाचे प्रश्न असू देत किंवा शहराला हायटेक सिटीमध्ये कन्वर्ट करणं या करणं, अशा पद्धतीचं ह्या वाढीव भागाला एक न्याय द्यायचं काम मी या माध्यमातून करतोय. म्हणून येणाऱ्या वीस तारखेला आपण सर्वजण ज्या प्रेमानं ज्या पद्धतीनं मला आत्तापर्यंत प्रेम दिलं आहे त्याच पद्धतीनं ह्या निवडणुकीत माझ्यावरती मतदान करून, म्हणजे येणाऱ्या वीस तारखेला माझं चिन्ह चिन्ह आहे कम्प्युटर, हे पहिल्या मशीनमधलं शेवटचं नाव धर्मराज अण्णाराज काडादी आणि कम्प्युटरचं चिन्ह आहे. या चिन्हावर आपण बटन दाबून मतदान करावं. वेळ खूप कमी मिळाला मला, दहा ते बारा दिवसाचा प्रचाराचा वेळ मिळाला आहे. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी मनापासून यायची होतं इच्छा होती, प्रत्येकाला भेटण्याची इच्छा होती, परंतु ते शक्य हो झालं नाही. म्हणून या प्र प्रसार माध्यमातून मी आपल्याला आवाहन करू इच्छितो की आपण या माध्यमातून मला मतदान करून आशीर्वाद द्यावा. मी आपण दिलेला आशीर्वाद वाया जाऊ जाऊ देणार नाही.
प्रश्न काही.
दक्षिण सोलापूर लो विधानसभेच्या मतदारांना या निमित्तानं मला एक कळकळीची विनंती करायची आहे की आता फक्त एक दिवस राहिलेला आहे मतदानाला आणि अशा प्रती आज मतदानाची प्रचाराची फेरी आता तासाभरात संपेल. यानंतर मोठ्या प्रमाणात काही सोशल मीडिया, फेसबुक, व्हॉट्सअप आणि इतर माध्यमातून अनेक अफवा गेल्या दोन दिवसापासून कशा फिरवल्या जात आहेत, तसं या पुढच्या काळात ते जास्त होण्याची शक्यता आहे. परंतु कुठल्याही गोष्टीवर आपण विश्वास ठेवू नका. सर्व आमचे सहकारी माझ्यासोबतच आहेत, शंभर टक्के ते माझ्यासाठी प्रयत्न करतायत. जे काही गोष्टी होत आहेत ते आमच्या सगळ्यांच्या चर्चेत होत आहेत आणि म्हणून आपण कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये. या मताचं ज्या पद्धतीनं आपलं प्रेम आहे, ज्या पद्धतीनं आपण मला पाठिंबा दिला आहे, ते मतात परिवर्तन होण्यासाठी वीस तारखेला आपण मतदान केंद्रावर जाऊन त्या ठिकाणी कम्प्युटर या माझ्या चिन्हावरती मतदान करून मला बहुमताने निवडून द्यावं.
राजू मालक, आपण काँग्रेस म्हणजे काँग्रेसचे Sushil Kumar Shinde असतील किंवा शरद पवार असतील यांच्या जवळचे असताना किंवा ते तुमचे हितचिंतक असताना, तुम्ही त्यांचे हितचिंतक असताना तुम्ही अपक्ष उभं राहायचं डेअरिंग कशी केली? याच्या पाठीमागे दृश्य अदृश्य शक्ती काय आहे का?
धर्मयोगी आप्पांच्यामुळं आपण जे म्हणतात त्या सर्व नेत्यांचं काडादी परिवार मोठं प्रेम आणि हे लपून नाही आहे, त्यांनी सारखं त्या कुठं तर ना कुठल्या व्यासपीठावरनं व्यक्तही केलेलं आपण पाहिलं असेल. परंतु या निवडणुकीच्या माध्यमातून त्यांचा आशीर्वाद तर आहेच, परंतु सिद्धेश्वरावरची सिद्धेश्वराचं कृपादृष्टी आणि कर्मयोगी आप्पांचे आशीर्वाद आणि दक्षिण सोलापुरातील जनता जनार्दन मतदारांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. हीच खऱ्या खरी शक्ती आहे.